हॅलो गाईज, हॅलो गाईज, आज आहे गणपतीचा आठवा दिवस.
बोल ना तिना.
मी बोलू? हॅलो गाईज, आज आहे गणपतीचा आठवा दिवस आणि रात्रीचा
आमचा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
हॅलो गाईज, तर तुम्ही दोन मी चांगले असतो. तर आज आहे गणपतींचा आठवा दिवस. तर आज आम्ही किती धमाल करतो तुम्ही बघा.
या जेवायला.
ही बघा इकडे सगळी काम करतात, मम्मी काम करते म्हणजे. मम्मी तुला कसं वाटतं? कसं वाटतं? काही नाही वाटत सर. आता इथं बाबा इथं ममता आत्या बसले.
हं?
तुला कसं वाटतं?
कशाला?
तुला कसं वाटतं?
पण कशाचं कसला काय कसं वाटतं?
कसं तरी कसं वाटतं तुला गणपती नंतर?
म्हणजे कसं वाटतं कशासाठी कसं वाटतं? जे मस्त वाटतं.
गणपती आल्यानंतर
किंमत करता करता हा,
तुला कसं वाटतं बाबा?
मला एकदम छान वाटतं तुला जर न शाळेत जाताना बघून.
Thank you. Sanjay आत्या, तुला कसं वाटतं?
मला मस्त वाटतं गाईज.
तुला कसं वाटतं? कसं आत्या?
मला पण मस्त वाटत.
पण ही गाई आता मार खाणार
ताई ताई तुला भात संपत नाही, तिला मी भात संपवायला लावले. तिचं तोंड बघा,
नाही, तिला चाचू मारणार आहे आता.
तोंड दाखव तिला, झूम करून तोंड दाखव.
तिला चाचू आता मारणार आहे.
ऐका आई.
गाईज, आत्यांचा आता मामा आले, पण त्यांचा मामा नाही, माझा मामा फेवरेट आहे तो. आत्यानं काहीच नाही मला आता खायला. हे बघा ते बाबा सर.
तू आता व्हिडिओ घ्यायचा.
मामा भाजी कशी आले?
हा, कोणी बनवले?
संजय आत्याने.
मस्त होईल. बनवलं तुम्ही.
मला नाहीत बनवता.
दादांची आई काम.
अरे
यो बघा, याला पण डोलायला.
सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना पंचाची सुपली सोन्याची, अशी बाराना पंचाची सुपली सोन्याची, बाराना पंचाची सुपली सोन्याची. इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
हॅलो गाईज, आज आहे गणपतीचा आठवा दिवस. इथं बिर्याणी बनवायला सुरू केलंय आणि इथं धन्य मामी गाजर सोलते आणि इकडे आलू वडा बनवतात. केएफसी खातात. आता सगळा ठेवला आहे. इथं केएफसी खातात ती. ती बघा, केएफसी खात ती.
कुठे केएफसी?
ती बघ पिझ्झा.
विदू काय खाल्ला?
केएफसी आणि पिझ्झा.
ते तू काय झाला?
पैसे पडले माहिती सगळे.
प्रसन्न होती प्रसन्न होती पंढरीनाथ महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा तुझे कारणी देह माझा पडावा, वेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गाईज, आता आरती झाली नाही बघ, खेळावर बसल्यान. ए हाय करा.
ए पिकाचू का करत? हाय कर. तीस चाचूचा मित्र आल्यान.
बाई, मला नाही घ्यायचा.
हाय कर, हाय कर.
मी नसतो व्हिडिओ. या जेवायला. हॅलो हॅलो हॅलो, बोल ना.
हॅलो गाईज, इथे बघा केवढंसं भात घेतले, एवढंसं.
जाम खातो, खाऊन माहिती का?
पनीर खाते. हे बघा. गाईज, तर आमचं ब्रेसलेट साठी गाईज, बघा तुमची मुलाची आणि मुलीची भांडणं चालू आहे एक ब्रेसलेट साठी. त्या बघा गाईज तिकडं. तर बघा इथे सगळी जेवतायत.
दाब ना, दाखवू दे. तो दाबतोच आहे. अरे दाब ना, दाब ना, भारी आवाज येतो.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल.